हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
IPPI. IPPIमध्ये I म्हणजे इंटेन्सिफाईड, पी म्हणजे पल्स, दुसरा पी म्हणजे पोलिओ आणि आय म्हणजे इम्युनायझेशन होत आहे. असे IPPIचा full form intensified pulse polio immunisation होत आहे. IPPI ही भारतातील पोलिओ नष्ट करण्यासाठी भारत सरकारने स्थापन केलेली लसीकरण मोहीम आहे, जी 5 वर्षाखालील सर्व मुलांना पोलिओ विषाणू विरुद्ध लसीकरण करून देते. हा प्रकल्प मोठ्या प्रमाणात पल्स लसीकरण कार्यक्रम आणि पोलिओमायलिटिस प्रकरणावर देखरेख करून पोलिओशी लढतो. वेल्लोर हे पल्स धोरणाद्वारे 100% पोलिओमुक्त होणारे पहिले भारतीय राज्य होते आणि उर्वरित भारताने 1995मध्ये धोरण स्वीकारले.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.